पण आजही अण्णाभाऊ साठे महामंडळाचं कर्ज वितरण ज्या पद्धतीनं केलं जातं त्या ठिकाणी जाचक अटी ज्या लावलेल्या आहेत त्या अटी जर मागं घेतल्या तर हे कर्जाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणे लोकांपर्यंत पोहोचेल. खूप वर्षापासून आणि हे सरकार आल्यापासून मी प्रचंड पाठपुरावा करत होतो की अण्णाभाऊ साठे महामंडळाला या ठिकाणी जी कर्ज होत नाही त्याचं कारण असं होतं की त्या कर्ज प्रकरणामध्ये त्या ठिकाणी जाचक अटी लावलेल्या होत्या आणि त्या अटी काढल्या गेल्या नव्हत्या आणि इतर महामंडळांना त्या अटी नव्हत्या, पण ह्याच महामंडळाला लागल्यामुळे गोरगरिबांची कर्ज प्रकरणं थकली होती आणि ही कर्ज प्रकरण थकत असताना ही हमी त्याचबरोबर ह्या जाचक अटी काढणं महत्त्वाचं होतं. त्याचबरोबर अनेक प्रकरणं अशी आहेत की जी 25 लाख 50 लाख आणि NSFDC असेल स्थानिक कर्ज प्रकरणं थांबली होती का तर या महामंडळाला हमी नव्हती आणि ती हमी पुढच्या 5 वर्षासाठी या कॅबिनेटमध्ये मंजुरी मिळाली. ते देण्याचं काम माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केलं. आज जी जाचक अट काढली त्यामुळे आज गोरगरिबांचं खऱ्या अर्थाने कल्याण होणार आहे. त्यामुळे मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं खूप खूप धन्यवाद मानतो, आभार मानतो. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.